सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत आरोग्य व सामान्य प्रशासन विभागात सरळ सेवा भरती निवड झालेल्या एकोणवीस उमेदवारांना दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते नियुक्ती आदेश प्रदान करण्यात आले. अध्यक्ष जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सरळ सेवा भरती अंतर्गत निवड झालेल्या सर्व उमेदवारा उमेदवारांचे अभिनंदन केले. तर या प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी उपस्थित उमेदवारांचे अभिनंदन करून उत्तम कामकाज करण्याबाबत शुभेच्छा दिल्या. आरोग्य विभागातील आरोग्यसेवक महिला सात पदं, आरोग्यसेवक पुरुष सात पदं, तर सामान्य प्रशासन विभागातील कनिष्ठ सहाय्यक पाच पदं अशी एकूण एकोणावीस नवनियुक्त उमेदवारांना आदेश निर्गमित करण्यात आले आहे. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरटकर, कार्यकारी अभियंता बांधकाम संदीप चव्हाण, कार्यकारी अभियंता लघु पाटबंधारे दिलीप जोकार, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर समीर तोडणकर, जिल्हा समाज कल्याण विभाग प्रमुख उज्ज्वला सपकाळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे तसेच जिल्हा परिषदेतील सर्व अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत गट क सरळ सेवा भरती करण्यासाठी दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी विविध संवर्गातील दोनशे पंचावन्न पदाची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. I B P S या संस्थेद्वारे सदर परीक्षा घेण्यात आली असून गुणवत्तेनुसार निवड करण्यात आली. सर्व संवर्गाचे निकाल जाहीर करण्यात आले आहेत. इतर प्रतीक्षा यादीवर पात्र उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणी सुरू असून लवकरच प्रतीक्षा यादीवर निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात येतील. News reporter Deepak Chande, Mashal news network.